मालकाची नजर मोलकरणीवर पडली. बायको घरी नसताना किचनमध्ये मोलकरीण पकडली. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मोलकरीण घरामध्ये झाडू पोछा करत असताना मालक तिला लपून बघायचा. त्याची नजर आता मोलकरीणवर होती. एकदा त्याने मोलकरीणला घरामध्ये कपडे बदलत असताना बघितले होते. तेव्हापासून तो तिच्या मागे लागला होता आणि तो आता फक्त संधी बघत होता, कधी तिच्याजवळ जातो याची. कधी कधी तो मोलकरीणला असं बोलायचा, तिची तारीफ करायचा आणि तिला म्हणायचा, काही मदत लागली तर सांगत जा. मोलकरीण तर आता खूप खुश होती, कारण तिचा मालक तिला जेव्हा हवे तेव्हा पैसे देत होता. पण तिला अजून समजले नव्हते की तिच्याबद्दल मालकाच्या मनात काय आहे. तर मालक अशा संधीच्या शोधात होता की जेव्हा घरी कोणी नसेल तेव्हा तो मोलकरणीला, आणि तो दिवस आला. सोबत मालकाची बायको कुठेतरी बाहेर जाणार होती आणि आता मालकाला संधी भेटणार होती. मालकाची बायको जेव्हा बाहेर गेली तेव्हा थोडा पण वेळ न लावता मालक घरामध्ये आला आणि त्याने बघितले की मोलकरीण किचनमध्ये आहे. कसलाही विचार न करता त्याने मोलकरणीला किचनमध्ये पकडले. मोलकरीण थोडी घाबरली आणि मागे वळून बघते बघितले तर तिला मालक दिसला आणि ती मालकाला म्हणाली, मालक मी किती घाबरले. मालक म्हणाला, मला तुझ्यासोबत काहीतरी बोलायचं आहे. मोलकरीण म्हणाली, बोला ना, काय बोलायचं आहे तर. मालक म्हणाला, मला तुझ्यावर प्रेम झालं आहे. असं बोलून मालकाने तिला मिठीमध्ये घेतलं. मोलकरीण पण काही न बोलता मालकाच्या मिठीत. जोपर्यंत मालकाची बायको बाहेर होती तोपर्यंत मालक मोलकरणीसोबत किचनमध्ये. मोलकरणीने पण मालकाच्या प्रेमाला होकार दिला होता. आता जेव्हा संधी मिळेल तेव्हा मालक आणि मोलकरीण भेटायचे. हळूहळू ही गोष्ट मालकाच्या बायकोच्या लक्षात येऊ लागली आणि तिने मोलकरणीला कामावरून काढून टाकले. पण याचा काहीच फरक मालकाला आणि मोलकरणीला झाला नाही, कारण ते दोघे आता बाहेर भेटायचे. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.